जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Tech Update with Nitin या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर राज्यामध्ये सध्या मंत्रिमंडळ स्थापन झाले असून कुठल्या कुठल्या मंत्र्यांना कोणते कोणते खाते मिळाले आहे या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ आणि संपूर्ण माहिती आपण बघूया. तर चॅनलवर जर नवीन आले असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. बघूया संपूर्ण व्हिडिओ, कुठल्या नेत्यांना कोणते खाते मिळाले आहे. सर्वात आधी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री. तर देवेंद्र फडणवीस ऊर्जा उद्योग यामध्ये त्यांनी बघा आपल्याकडे ऊर्जा खातं ठेवलेलं आहे, सोबतच गृह मंत्रालय त्यांनी आपल्याकडे ठेवलेलं आहे, सामान्य प्रशासन. एकनाथजी शिंदे नगर विकास गृहनिर्माण खातं त्यांच्याकडे आहे. अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं, राज्य उत्पादन शुल्क. मागच्या सरकारमध्ये असताना सुद्धा अजित पवार यांनी अर्थ खातं आपल्याकडे ठेवलं होतं, तर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा गृह मंत्रालय आपल्याकडे ठेवलं होतं. नगर विकास या यावेळेस यांनी एकनाथ शिंदे यांना देण्यात आलेला आहे. रसिकेस चालली होती ती म्हणजे गृह मंत्रालय कोणाला मिळेल, तर गृह मंत्रालय एकनाथजी शिंदे यांना मिळणार असं इथं वाटत होतं. शिवसेनेचे काही नेते आग्रही होते की एकनाथ शिंदे यांना गृह मंत्रालय मिळावं, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी बाजी मारली असून पुन्हा एकदा त्यांनी इथं गृह मंत्रालय आपल्याकडे घेतलेलं आहे. यानंतर चंद्रकिरण चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्रालय, राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ, हसन मुश्रीफ यांना पुन्हा एकदा नव्याने इथं संधी मिळाली असून त्यांना यावेळेस वैद्यकीय शिक्षण म्हणून इथं नवीन खातं देण्यात आलेलं आहे. तिन्ही दिग्गज नेते असून त्यांच्याकडे मागच्या सरकारचा अनुभव आहे. चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, गणेश नाईक. बघा, चंद्रकांत पाटील उच्च शिक्षण, तंत्रशिक्षण आणि संसदीय कामकाज, गिरीश महाजन जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास महामंडळ, आपत्ती व्यवस्थापन. यामध्ये नव्यानेच गणेश नाईक यांना संधी मिळाली असून वनमंत्री म्हणून त्यांना इथं स्थान मिळालं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना संधी मिळणार होती, परंतु त्यांना तिथे सुद्धा स्थान नाही मिळाले, परंतु कॅबिनेटमध्ये त्यांना इथं संधी देण्यात आली आहे. यानंतर आकाश फुंडकर श्रम विभाग, बाबासाहेब पाटील सहकार मंत्रालय, प्रकाश आष्टीकर सामाजिक आरोग्य, नितेश राणे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे. हे इथं आपण बघू शकता काही नवीन चेहऱ्यांना इथं स्थान देण्यात आलेलं आहे आणि संधीसुद्धा इथं मिळाली आहे. मंगल प्रभात लोढा कौशल्य विकास रोजगार, उदय सामंत उद्योग व मराठी भाषा, पंकजा मुंडे पर्यावरण आणि पशुसंवर्धन, जयकुमार रावल मार्केटिंग प्रोटोकॉल. यामध्ये पंकजा मुंडे यांना पुन्हा एकदा स्थान दिलं असून यापूर्वी त्या दोन हजार चौदाच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून त्यांनी कामकाज पाहिले होते. तर यानंतर गुलाबराव पाटील पाणी पुरवठा स्वच्छता विभाग, संजय राठोड मृदा व जलसंधारण विभाग, यानंतर धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा, दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री. हे चारही दिग्गज नेते असून मागच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. पुन्हा एकदा त्यांना नव्याने संधी मिळाली असून नवी जबाबदारी त्यांना इथं देण्यात आली आहे. पुढचे मंत्री अतुल सावे, आशिष शेलार, शंभूराज देसाई, अशोक उईके यांनासुद्धा इथं चांगली वजनदार खाती मिळाली असून शंभूराज देसाई यांना इथं चांगलं पर्यटन आणि खनिज कर्म हे इथं खातं मिळालं आहे. तर आशिष शेलार यांना माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यक्रम, अतुल सावे यांना ओबीसी कल्याण आणि दूध उत्पादन इथं देण्यात आलेलं आहे. अशोक उईके यांना आदिवासी विकास महामंडळ इथं देण्यात आले. अशोक उईके हे स्वतः आदिवासी समाजातून येत असून त्यामुळे त्यांना आदिवासी विकास महामंडळ इथं देण्यात आलेलं आहे. पुढचे नेते आपण बघूया. दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक, माणिकराव कोकाटे कृषी मंत्रालय, शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम, आदिती तटकरे यांना महिला व बाल कल्याण हे म्हणजे यांनी जी लाडकी बहीण योजना सरकारमध्ये आहे, ज्यासाठी सरकारने अनेक योजना आणल्या होत्या, त्यापैकी एक म्हणजे लाडकी बहीण योजना, त्यासाठी आदिती तटकरे यांनी चांगली महत्त्वाची भूमिका बजावली होती. पुन्हा एकदा त्यांना नव्याने तेच खाते इथं देण्यात आलं आहे. तर कृषी मंत्री म्हणून माणिकराव कोकाटे यांना स्थान मिळालं आहे. मागच्या सरकारमध्ये धनंजय मुंडे यांना कृषी मंत्री होतं आता, परंतु माणिकराव कोकाटे यांच्याकडे हे इथं खातं घेण्यात आलं आहे. तर दत्तात्रय भरणे यांना क्रीडा व अल्पसंख्याक इथं मंत्रालय देण्यात आले आहे. तर पहिल्यांदाच नव्याने संधी म्हणून शिवेंद्रराजे भोसले यांना इथं कॅबिनेटमध्ये मंत्रिपद मिळालं आहे. त्यांना सार्वजनिक बांधकाम हे खातं देण्यात आलेलं आहे. नव्याने संधी म्हणजे शिवेंद्रराजे भोसले इथे एक नवे चेहरा आपण इथं म्हणू शकतो. यानंतर जयकुमार गोरे ग्रामीण विकास आणि पंचायत राज, नव्याने संधी मिळालेली इथं अन्न व पोषा प्रसाधन मंत्रालय देण्यात आलं आहे. नरहरी झिरवाळ यांना हे जे नव्यानंच इथं त्यांना मिळालं आहे. संजय शिरसाट सामाजिक न्याय, संजय सावकरे यांना वस्त्र आणि उद्योग इथं त्यांना देण्यात आलेलं.